आंबेडकर यांचं नाव आलंच पाहिजे. रेल्वेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आलंच पाहिजे.
एकच साहेब.
सरकारचं करायचं काय? या जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? beed रेल्वेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव आलंच पाहिजे. beed रेल्वेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आलंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
मी बीड येथे जे काही railway प्रशासनाचं तिथं जंक्शन होणार आहे आणि त्या जंक्शनला काही आंबेडकरवादी युवकांनी अतिशय प्रेमानं बाबासाहेबांच्या नावाचा बोर्ड त्या जंक्शनला तिथं लावला, परंतु त्या ठिकाणी असलेल्या काही प्रशासनातल्या कार्यकर्त्यांनी, प्रशासनातल्या काही लोकांनी जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्पर ते बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेलं काढलं आणि नाव काढल्यानंतर साहजिकच आहे की इथल्या संबंध महाराष्ट्रातला नव्हे तर भारतातल्या आंबेडकरवाद्यांचं मन दुखावलं झालं. तर मी सर्वप्रथम ज्या व्यक्तीनं ते बोर्ड काढला ते बोर्ड काढणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करावा ही मागणी करतो. आणि दुसरी मागणी माझी अशी आहे की सबंध प्रशासनाचं ज्यांनी हे बोर्ड काढण्यासाठी हातभार लावला, ज्यांनी आदेश दिला, या सर्वांचं आम्ही सर्व शिव फुले आंबेडकर माजलगावच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि एवढंवरच थांबणार नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तिथं कायमस्वरूपी लागावं यासाठी माजलगावातले संपूर्ण आंबेडकरवादी तरुण सातत्याने याचा पाठपुरावा करणार आहेत आणि पाठपुरावा करून जोपर्यंत तिथं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लागणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आमची इथल्या प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनांनो, तुम्हाला आमचं नाव जमत नसेल परंतु इथला आंबेडकरवादी, इथला अठरा पगड जातीतल्या माणसाला बाबासाहेब आंबेडकरांना माणसासारखं जगण्याचा हक्क अधिकार भारतीय संविधानातून दिला आणि भारतीय संविधानातल्या बाबासाहेबांचं नाव जर तुम्हाला जमत नसेल तर यापेक्षा मोठी शोकांतिका नाही. माझं इथल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जोपर्यंत बीड येथे railway स्थानकाला देत नाहीत तोपर्यंत आपणही शांत बसू नका. कायदेशीर मार्गानं, संविधानिक मार्गानं आपलं आंदोलन करा, संविधान मार्गानं आपलं निषेध व्यक्त करा. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो.